Isha Day.
Isha Day.
आत्ता एकतर सई ताम्हणकर माझी सेलिब्रिटी क्रश आहे ओपनली. आता हास्य जत्रेमुळे ती ओळखीची सेलिब्रिटी क्रश आहे, पण आधी ती अनोळखी होती. तर मी तिच्या काही काही पोस्टवरती किंवा तिच्या बर्थडेला किंवा जेव्हा तिला कुठला अवॉर्ड मिळाला तेव्हा मी रँडम तिला DMs केलेत की हॅपी बर्थडे इन्स्पिरेशन किंवा कमाल आहेस तू किंवा वगैरे असं काय काय. पण ऑफकोर्स तेव्हा मी तो मेसेज म्हणजे हरवला असेल तिच्या DMsमध्ये, त्यामुळे I don't blame हर. आणि मी ललित प्रभाकरला पण मेसेज केलेत जेव्हा तो माझा सेलिब्रिटी क्रश होता, आता तो मित्र झाला आहे. पण त्याने शष्प रिप्लाय नाही केला मला कधीच. तो अजूनही खूप कधीतरीच रिप्लाय करतो, त्यामुळे ठीक आहे. <laughs> हां, एक रिसेंटली मी पोस्ट केलं होतं, एका फॅनने माझं चित्र काढलं होतं, तर ते मी स्टोरीला ठेवलेलं होतं. त्या स्टोरीवरती एकाचा रिप्लाय आलाय, खळी कुठे आहे? <laughs> कारण त्याच्यामध्ये मी हसतीये पण त्याच्यात नाही खळी दिसत नव्हती खरंच त्या फोटोत. तर त्याने खळी कुठे आहे असा एक मेसेज पाठवलाय. त्याच्यानंतर एक खूप लग्नाच्या मागण्या आल्यात मला DM वरती. अशाही आल्यात की हा माझा मेल ID, हा माझा नंबर, मी कॅनडामध्ये जॉब करतो, मी इथे इथे जॉब करतो, मला अगदीच आवडेल तुझ्या घरच्यांशी बोलून तुझा हात मागायला वगैरे, माझं हे हे इन्कम आहे, मी इथे इथे स्थायिक आहे, माझं हे शिक्षण झालं वगैरे, प्रॉपर बायोडेटा पाठवतात लोक आणि if you are interested please let me know वगैरे. तर असे खूप सारे <laughs> DMs येतात. अजून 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 हा एक छान DM आहे, तो मला वाचून दाखवायला आवडेल. रजत गावडे म्हणून आहेत हे. Saw your skit where you portrayed a Japanese girl. I have seen many animes and Japanese shows and I must say you portrayed it very well. Thank you. My eyes were locked on to you the whole time. You made me fall for you one more time. <laughs>
Cheesy.
तर असे खूप खूप येत असतात. आणि श्याम दादाला मी खूपदा सांगत असते माझ्या DMचे किस्से.
येस, असा आलेला आहे. थँकफुली खूप असे मेसेजेस नाही आलेत मला. बऱ्याच सेलिब्रिटीजना असे खूप मेसेजेस येतात. मी त्या मनाने मग मला भाग्यवानच समजेन की मला अगदी बोटावर मोजण्या इतकेच असे अश्लील मेसेजेस आले, ज्यांना आपण खरंच अश्लील असं म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या शिव्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने काय म्हणता येईल, तू माझ्याबरोबर काय काय करावंस अशा इच्छा लिहिलेल्या आहेत, मला तुझ्यासोबत हे हे करायचं आहे अशाही इच्छा लिहिलेल्या आहेत. तर असे रँडम अकाउंट्सवरनं रँडम मेसेजेस येतात. I think usually हे फेक अकाउंट्स असतात आणि ह्याच्यावरती आपण भडकून रिप्लाय करावा अशी त्यांची अपेक्षा असावी कदाचित. हे मेसेजेस पाठवून त्यांना काय आनंद मिळतो I don't know. Maybe मी तिच्या DM मध्ये आहे असा आनंद मिळत असावा अशा लोकांना, किंवा याच्यावरती जो भडकून रिप्लाय करत असतील बऱ्याच जणी, तर त्याचाही त्यांना एक आनंद मिळत असावा. आणि हे फक्त सेलिब्रिटीज सोबतच होतं असं नाही, हे कुठल्याही म्हणजे रँडम मुलींच्या DM मध्ये पण असे मेसेजेस असतात. काय काय वाटेल ते वाटेल ते इमेजेस पाठवतात लोक स्वतःच्या अवयवांचे, वेगवेगळ्या पद्धतीने आमिष दाखवण्याचा प्रयत्न करतात, भेटण्यासाठी ॲड्रेस वगैरे विचारतात. तर अशा बऱ्याच गोष्टी झाल्या. एकदा DM म्हणजे बऱ्याचदा DM मध्ये असं होतं की तू कुठे राहतेस, तू कुठे राहतेस, तू कुठे राहतेस, तुझा ॲड्रेस सांग वगैरे, अशा पद्धतीचे मला सलग मेसेज येत होते एकाच अकाउंटवरनं. शेवटी मी त्याला ब्लॉक केलं. पण हां, असे अनोईंग मेसेजेस करणारे पण असतात आणि काही खरंच चाहते असतात की एकाने मला ॲड्रेस विचारला आणि त्यांनी मला गिफ्ट पाठवलं दिवाळीचं. तर असेही रँडम DMs असतात. त्यामुळे दोन्ही बाजू आहेत. मी हे खूप कमी केलं आहे, पण हे I think मी हे इंस्टाग्रामला विचारेन, ते असतं ना जिथे आपण बघू शकतो your activities. हां, time spent daily average is 1 hour 9 minutes. That's yeah.
खूपच कमी, खूपच कमी.
<laughs> मी जेव्हा घरी असते तेव्हा युजली माझा फोन फार हातात नसतो.
हे खरंच चांगलं आहे.
मी कुठे बाहेर असले शूटला किंवा कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये तेव्हा जास्त, एस्पेशली ट्रॅव्हलिंगमध्ये खूप फोन वापरला जातो आणि इंस्टाग्राम खूप वापरलं जातं. म्हणजे असं होतं की फोन अनलॉक केला आणि आपोआप बोटं इंस्टाग्राम उघडतात अननोईंगली. इतकं ते ॲडिक्टिव्ह झाले आणि इतकी सवय झाली आहे हातांना. तर मी हे टाळतीये आणि म्हणजे काहीच निष्पन्न होत नाही त्यातनं. आपल्याला बातम्या हव्या असतील, आपल्याला काय घडतंय हवं असेल तर त्यासाठी दुसरे पर्याय आहेत. तुम्ही थेट पोर्टलवरती जाऊ शकता, ई न्यूजपेपर वाचू शकता. तर मी ते टाळतीये इंस्टाग्रामवरती वेळ घालवणं आणि पुस्तक वाचण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करते. त्यामुळे I am glad. माझा हा आधी ॲव्हरेज टाईम माझा 5.5 तास, 4 तास वगैरे असा असायचा, एस्पेशली लॉकडाऊनमध्ये असो किंवा जेव्हा मी पुण्याला घरी असायचे, जेव्हा काही नव्हतं काम किंवा असं तेव्हा खूप खूप मी इंस्टाग्रामवर असायचे, पण मी कंट्रोल केलं आहे.